शेतकरी दादा युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत तर मित्रांनो आज आपण बघणार सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव आजचे तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार चारशे रुपये क्विंटल लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभराला सात हजार रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभराला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो माल घेऊन येण्याची वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा